मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा प्रकारे तुम्ही जेव्हा मार्केट साईडवेज असेल अशा साईडवेज मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. तर आता खूप साऱ्या लोकांचा असा पण प्रश्न होता, मार्केट जेव्हा Trending असेल अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे. तर मला वाटलं की ह्या टॉपिकवरती व्हिडिओ नक्कीच बनवायला पाहिजे. तर चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये की मार्केट जेव्हाही Trending असेल म्हणजे मार्केटमध्ये जेव्हाही एखादी ऑप्शन चेन जी असते ना ती एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह किंवा एक्स्ट्रीमली निगेटिव्ह असेल तेव्हा मार्केटमध्ये ट्रेडिंग कसं करायचं आणि मार्केटमध्ये आपण सहजपणे एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह आणि एक्स्ट्रीमली निगेटिव्ह ऑप्शन चेन कशा प्रकारे ओळखू शकतो याचबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूयात. तर चला सुरुवात करूयात. तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल ना तर प्रथमतः यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जेही क्वेश्चन असतील ना ते कमेंट बॉक्समध्ये विचारा. कमीत कमी 50 लाईक्स या व्हिडिओला यायलाच पाहिजे. तर एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह आणि एक्स्ट्रीमली निगेटिव्ह ऑप्शन चेन कशी ओळखायची हे मी तुम्हाला प्रथमतः सांगतो. त्याआधी तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे की मार्केटमध्ये ऑप्शन चेनमध्ये दोन कंपोनंट्स इम्पॉर्टंट असतात. त्यामधील पहिला असतो तो म्हणजे ओपन इंटरेस्ट आणि दुसरा असतो ते म्हणजे चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर ओपन इंटरेस्ट आणि चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये जेव्हा तुम्ही पाहताना अशा वेळेस तुमच्यासाठी चेंज इन ओपन इंटरेस्ट हा जास्त इम्पॉर्टंट असतो. कारण तुम्हाला पण माहिती आहे की मार्केटमध्ये जे रिटेल इन्व्हेस्टर असतात, आपल्यासारखे सर्वसामान्य जे इन्व्हेस्टर असतात ना ते काय करतात मार्केटमध्ये त्यांच्या पोझिशन 1 तासापेक्षा 2 तासापेक्षा जास्त वेळ होल्ड करत नाहीत. मग हा जो चेंज इन ओपन इंटरेस्टचा जो डाटा असतो ना इथलचा तुम्ही पाहू शकता, हा चेंज इन ओपन इंटरेस्टचा डाटा आजच्या दिवसात पूर्णपणे जो तयार झालेला आहे ना तो चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये दिसतो. आणि ओपन इंटरेस्टमध्ये जो डाटा असतो ना तो आपल्याला मागील एका आठवड्यात किंवा मागील जेव्हापासून हे ऑप्शनचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे, समजा 21,950चं जे ऑप्शनचं हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते जेव्हापासून चालू झालेलं आहे ना तेव्हापासूनचा जो डाटा आहे ना तो आपल्याला ओपन इंटरेस्टमध्ये दिसत असतो. मग आपल्यासाठी इम्पॉर्टंट कोणता आहे ते म्हणजे चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर आज तुम्ही मार्केटमध्ये जर पाहिलं ना तुम्हाला ही जी साईड दिसत आहे आउट ऑफ दोन्हीची, हिकडची साईड ही आपल्यासाठी असते रेजिस्टन्स आणि ही जी साईड आहे हिकडची ही आपल्यासाठी असते सपोर्ट. तर तुम्ही जर आज पाहिलं ना मार्केटमध्ये तुम्हाला दिसत असेल की सपोर्ट साईडचा डाटा खूप जास्त पॉझिटिव्ह होता, म्हणजे इथे जवळपास 1 लाखाच्या आसपास सगळ्या पोझिशन तयार झाल्या होत्या. आणि इकडच्या साईडला जर पाहिलं तर तुम्हाला इकडे पोझिशनच मार्काला आज मार्केटमध्ये खूप कमी दिसले असतील. तर अशा वेळेस आपण म्हणू शकतो की मार्केटमध्ये सपोर्ट हा खूप जास्त स्ट्रॉंग आहे, ही साईड आपल्यासाठी खूप जास्त स्ट्रॉंग आहे, म्हणजे सपोर्ट खूप स्ट्रॉंग आहे आणि रेजिस्टन्स वीक आहे. मग अशा वेळेस मी तुम्हाला सांगितलं आहे की जेव्हा मार्केटमध्ये रेजिस्टन्स वीक असेल ना अशा वेळेस तुम्ही कधीही पुट बाय करण्याचा विचार करू नका. कारण जे बिग प्लेयर्स आहेत त्यांना वाटत आहे की मार्केट वरती जाणार आहे ना, अशा वेळेस जर तुम्ही अशी अपेक्षा करताय की मार्केट खाली जाईल तर असं होऊ शकत नाही. कारण मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना आपल्याला जे बिग प्लेयर्स असतात ना त्यांना फॉलो करायचं असतं.
मग तुम्ही पहा, जर मार्केटमध्ये आज रेजिस्टन्स अजिबात स्ट्रॉंग नव्हता तर यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे होतं, तुम्ही अजिबात पुट बाय करायला नव्हता पाहिजे. तुम्ही यावेळेस फक्त कॉलला प्रेफरन्स द्यायला पाहिजे होता. आणि या कॉलला प्रेफरन्स देताना तुम्हाला योग्य प्राईस ॲक्शन कोणती वापरायची याबद्दलही आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूयात. आणि मी तुम्हाला सांगतो की जेव्हा मार्केटमध्ये एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह म्हणजे मार्केटमध्ये सपोर्ट खूप जास्त स्ट्रॉंग आहे, अशा वेळेस आपण त्याला म्हणतो की एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह. आणि मार्केटमध्ये रेजिस्टन्स खूप जास्त वीक आहे, ही साईड जी आहे ही आपल्यासाठी रेजिस्टन्स आहे. आणि ही साईड जेव्हा मार्केटमध्ये वीक असते ना, अशा वेळेस आपण म्हणू शकतो की मार्केट आता वरती जाणार आहे. या उलट जर मार्केटमध्ये ह्या साईडला जर खूप जास्त स्ट्रॉंग पोझिशन म्हणजे इकडे 1 लाख, 1 लाखाच्या आसपास आणि इकडे 20,000, 15,000, 10,000 किंवा 30,000 अशा टाईपच्या पोझिशन दिसते ना, अशा वेळेस आपण म्हणू शकतो की मार्केटमध्ये ह्यावेळेस सपोर्ट खूप जास्त वीक आहे आणि मार्केट सहजपणे खाली ब्रेक करू शकतो. तर ही साईड आपल्यासाठी सपोर्ट आहे आणि ही आपल्यासाठी आहे रेजिस्टन्स. तर आज मार्केटमध्ये आपल्याला सपोर्ट हा जो साईड आहे ही सपोर्ट आपल्याला खूप स्ट्रॉंग पाहायला मिळाला. आणि तुम्ही आता पाहू शकता मार्केट क्लोज झालं आहे तरी पण सपोर्टच्या पोझिशन अजून ही मार्केटमध्ये निघालेलं नाहीत. म्हणजे मार्केटमध्ये उद्या ही मार्केट वरती जाण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त आहे असं तुम्ही सहजपणे समजून घेऊ शकता. तर जेव्हा मार्केटमध्ये असा सपोर्ट स्ट्रॉंग असतो ना, अशा वेळेस योग्य प्राईस ॲक्शन कशी वापरायची याबद्दल चला मी तुम्हाला चार्टवरती दाखवतो. तर चला पाहूयात. दिसतं की आज मार्केटमध्ये सपोर्ट खूप जास्त स्ट्रॉंग आहे. अशा वेळेस ट्रेडिंग करण्याची योग्य पद्धत कोणती असावी ह्यासाठी मी तुम्हाला सांगतो. तर सपोर्ट जेव्हा मार्केटमध्ये स्ट्रॉंग असतो ना, तेव्हा मार्केट असतं अप ट्रेंडमध्ये, म्हणजे मार्केट कंटिन्युअसली वरती जात असतं. मग अशा वरती जाणाऱ्या मार्केटमध्ये ट्रेड करण्याची योग्य पद्धत कोणती तर मी तुम्हाला सांगतो. तर मार्केटमध्ये जेव्हा असं अप ट्रेंड चालू असतं ना, आणि अशा वेळेस मार्केट काय करत असतं, हायर हायचं क्रिएशन करत असतं. म्हणजे ह्या हायपेक्षा नवीन हाय तयार करतं, ह्या हायपेक्षा नवीन हाय तयार करतं, नंतर नवीन हाय तयार करतो. आणि त्याचबरोबर मार्केटमध्ये हा जो स्विंग आहे याचा लो पॉईंट आहे तो ही नवीन वरती तयार होत चालतो. म्हणजे मार्केट काय करतंय, हायर लोजचं क्रिएशन पण करत आहे. म्हणजे हायर लोज, हे पहा, हायर लोजचं क्रिएशन करत आहेत. तर अशा वेळेस ट्रेडिंग करताना तुम्हाला काय करायचं असतं, मार्केटमध्ये समजा हा एक हाय मारलेला आहे आणि हा हाय जेव्हा मार्केट ब्रेक करतं, हा हाय जेव्हा इथे मार्केट ब्रेक करतं, अशा वेळेस तुम्हाला इथे एंट्री कधीच करायची नसती. कारण मार्केटमध्ये हा हाय ब्रेक केल्यानंतर ही मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं आणि तुमचा स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. अशा वेळेस तुम्हाला ट्रेड करताना काय करायचं असतं, जेव्हा मार्केट असं वरती जाईल अशा वेळेस तुम्ही काय करायचं असतं, हा जो पहिला रेजिस्टन्सचा झोन होता तो तुम्हाला मार्क करून घ्यायचा असतो. आणि जेव्हा मार्केट पुन्हा एकदा टेस्ट करण्यासाठी ह्या झोनला येतं त्यावेळेस तुम्हाला इथे बाईंग करायची असते. तर यामागे रिझन काय असतं मी तुम्हाला सांगतो की जेव्हा मार्केट वरती जातं ना, अशा वेळेस कोणीतरी इथे सेलिंग केलं असतं, म्हणजे कोणीतरी प्रॉफिट बुकिंग केलेलं असतं. आणि मार्केट जेव्हा इथे ब्रेक करतं ना, अशा वेळेस त्या लोकांनी इथे प्रॉफिट बुक केल्यानंतर त्यांच्या पोझिशन इथे निघालेले असतात. अशा वेळेस त्यांना पुन्हा जेव्हा फ्रेश एंट्री करायची असते ना, अशा वेळेस ते माणसं काय करतात की किंवा बिग प्लेयर्स काय करतात की मार्केटमध्ये जेव्हाही त्यांनी जिथे सेल केलं होतं त्याच प्राईजला जर मार्केट पुन्हा आलं ना, अशा वेळी ते बिग क्वांटिटी ॲड करत असतात. आणि अशा वेळी जर तुम्ही प्रॉपरली इथे जेव्हा एक पॉझिटिव्ह कॅन्डल म्हणजे बघा हॅमर कॅन्डल किंवा इथे जर तुम्हाला बुलिश एंगल्फिंग दिसली, अशा वेळेस तुम्ही इथे त्यांचा हाय ब्रेक केल्यानंतर इथे एंट्री करू शकता आणि तुमचा स्टॉप लॉस एक लहान होऊ शकतो. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की खूप मोठा मोमेंटम लगेच येत असतो. त्यानंतर पुन्हा एकदा मार्केटने जर हा झोन ब्रेक केला तर तुम्ही काय करू शकता, सिम्पली हा जो रेजिस्टन्स होता हा तुम्ही मार्क करून घेऊ शकता. मार्केट जेव्हा ह्या रेजिस्टन्सला ब्रेक करेन आणि पुन्हा एकदा इथे टेस्ट करायला येईन, अशा वेळेस तुम्ही इथे हायर लोच्या झोनला तुम्ही इथे प्रॉपर एक हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्न किंवा बुलिश एंगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होईल ना, अशा वेळेस तुम्ही इथे त्यांचा हाय ब्रेक केल्यानंतर एंट्री करू शकता आणि हा पुन्हा एकदा एक इम्पल्सिव्ह मूव कॅप्चर करू शकता. आता नंतर जर पुन्हा असं गेलं मार्केट तर तुम्ही काय करू शकता, हा जो रेजिस्टन्सचा झोन आहे हा तुम्ही इथे मार्क करून घेऊ शकता. आणि जेव्हाही ज्या लोकांनी इथे प्रॉफिट बुकिंग केलं होतं त्यांना पुन्हा एकदा जेव्हाही कॉस्ट टू कॉस्टमध्ये एंट्री मिळते ना, अशा वेळेस ते पुन्हा इथे पॉझिटिव्हली एंट्री म्हणजे बिग प्लेयर्स इथे एंट्री करत असतात आणि तुम्हाला इथेच प्रॉपर एंट्री करायची असते. तर तुमचे या व्हिडिओमध्ये दोन कन्फ्युजन दूर झाले असतील की मार्केटमध्ये प्रॉपर एंट्री कुठे करायची असते. तर मार्केटमध्ये जेव्हा एखादा रेजिस्टन्स ब्रेक होतो ना, अशा वेळेस तुम्हाला मार्केटला वरती जाऊन देऊन पुन्हा एकदा त्याला टेस्ट करायला येतं, अशा वेळेस तुम्हाला इथे एंट्री प्रॉपरली करायची असते आणि तुमचा स्टॉप लॉस ह्याच्या खाली असतो. जेव्हा इथे जर हॅमर तयार झाले तर हॅमरच्या लोला तुमचा स्टॉप लॉस हा असतो. तर अशी प्रॉपर प्राईस ॲक्शन तुम्ही जर वापरली ना तर नक्कीच तुमची प्रॉपर एंट्री होईल आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये नक्कीच चांगला पैसा बनेल. तर मी तुम्हाला आजच्या मार्केटमध्ये कशा प्रकारे तुम्ही प्राईस ॲक्शनला फॉलो केलं असतं हे दाखवतो. तर मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं असतं, पहिल्यांदा तुम्हाला हा रेजिस्टन्स दिसला असता आणि हा रेजिस्टन्स जेव्हा मार्केटने ब्रेक केला ना, अशा वेळेस जेव्हा मार्केट ह्या रेजिस्टन्सच्या आसपास आला असतं ना, अशा वेळेस एक पॉझिटिव्ह कॅन्डल तयार झाली असते. अशा वेळेस तुम्ही जर इथे एंट्री केली असती तर तुमची ही एंट्री परफेक्ट झाली असती आणि तुम्हाला हा मोमेंटम सहजपणे मिळाला असता. त्यानंतर तुम्ही एक झोन मार्क करून घेतला असता. पुन्हा हा जो रेजिस्टन्स होता हा जेव्हा इथे मार्केटने ब्रेक केला त्यानंतर मार्केट पुन्हा एकदा टेस्ट करायला, अशा वेळेस तुम्ही पाहू शकता इथे एक हॅमर कॅन्डल्स तयार झाले आहे किंवा तुम्ही याला डोजी कॅन्डलही म्हणू शकता. जेव्हा ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक करेल अशा वेळेस तुम्ही जर एंट्री केली असती तुम्हाला चांगला मोमेंटम कॅप्चर झाला असता. तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही जर हा रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर मार्केटने जर तुम्ही इथे हा झोन मार्क करून घेतला असता, मार्केटवरती गेल्यानंतर पुन्हा ह्या झोनच्या आसपास आलं आणि ह्यावेळेस नंतर मार्केटने जेव्हा एक पॉझिटिव्ह कॅन्डल केली त्यावेळेस तुम्ही एंट्री जर केली असती तर हाय ब्रेक केल्यानंतर तर तुमचा स्टॉप लॉस इथे राहिला असता आणि तुमची एंट्री नंतर तुम्ही बघू शकता खूप मोठा मोमेंटम आला होता. यानंतर मी तुम्हाला अजून एक दाखवतो की मार्केटने समजा हा एक रेजिस्टन्स होता आणि हा रेजिस्टन्स मार्केटने जेव्हा ब्रेक केला तर अशा वेळेस तुम्ही पाहू शकता मार्केटने ब्रेक केल्यानंतर मार्केट पुन्हा एकदा टेस्ट करण्यासाठी आला आणि इथून एक हॅमर कॅन्डलस्टिक तयार केली. तर ह्या हॅमर कॅन्डलस्टिकचा जेव्हा हाय ब्रेक झाला असता अशा वेळेस तुम्ही जर एंट्री केली असती आणि इथे स्टॉप लॉस ठेवला असता तुम्हाला इथं इतका मोठा मोमेंटम मिळाला असता. तर यानंतर मार्केट वरती गेलं होतं आणि तुम्हाला इथेही मी दाखवतो, तुम्ही जर इथे जर स्मॉल जर पाहिलं तर मार्केटने इथे आल्यानंतर ही पॉझिटिव्ह कॅन्डल तयार केली होती, पण मार्केट इथे सस्टेन होऊ शकलं नाही आणि मार्केटने डायरेक्टली जे खालचे जे बायर्स होते, ज्या लोकांनी इथे प्रॉफिट बुकिंग केलं होतं, त्यांनी डायरेक्टली मार्केट आलं आणि यानंतर त्या लोकांनी पुन्हा एकदा मार्केटमध्ये मोठ्या एंट्र्या केल्या आणि मार्केट स्पीडमध्ये वरती गेलं. तर अशा प्रकारे प्रॉपर प्राईस ॲक्शन वापरून तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करू शकता आणि चांगल्या प्रकारे पैसा कमवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला काय वाटतं की आम्ही काय शिकवायला पाहिजे ऑप्शन चेनबद्दल, तुमचे जेही काही क्वेश्चन असतील ते कमेंटमध्ये सांगा. नक्कीच या प्रश्नांचं आन्सर दिल्याशिवाय मी राहणार नाही. तर thank you so much guys.